नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नुकतीच 4 फेब्रुवारी 2024ला न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेची एक जाहिरात आली होती, तर त्याचं शुद्धीपत्रक आलेले आहे. तुम्ही दिनांक पाहू शकताय, 10 जुलैला याचं शुद्धीपत्रक आलेलं आहे. तर हे महाराष्ट्र शासनाकडून व गृह विभागाकडून आलेलं आहे. तर या संदर्भात आपण पूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, शुद्धीपत्रक काय आहे ते. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय, गट क संवर्गातील सर्व पदे आहेत, तर ते सरळ सेवेने भरली जाणार आहेत. तर बघा, याचे संवर्ग वैज्ञानिक सहाय्यक, वैज्ञानिक सहाय्यक संगणक, गुन्हे, ध्वनी, ध्वनिफीत विश्लेषण, गट क विभाग, गट क वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र गट क, म्हणजे ही सर्व पदे गट क ची आहेत. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क, वरिष्ठ लिपिक म्हणजे इथं लिपिकाची क्लर्कची पोस्ट भरली जाणार आहे. कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक व व्यवस्थापक उपहारगृह ही सर्व पदे भरली जाणार होती. तर त्याचा नवीन आता शुद्धीपत्रक 10 जुलै 2024ला आला आहे. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, हे शुद्धीपत्रक आहे. याची जाहिरात अगोदरच 4 फेब्रुवारी 2024ला आलेली होती. तर आता याचं नवीन शुद्धीपत्रक आलेलं आहे. तर चला, आपण याच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया की हे शुद्धीपत्रक काय आहे. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की सर्व त्यांनी डिटेलमध्ये सांगितले आहे की यापूर्वी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांनी अर्ज करायची गरज नाही. तथापि सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील उमेदवाराकरिता नव्याने अर्ज सादर करण्याची संधी खालीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील उमेदवारांसाठी ही जाहिरात आलेली आहे आणि गट क संवर्गातील ही सर्व पदे भरली जाणार आहेत. तर SEBC वर्गाकरिता आरक्षणाची तरतूद केली आहे. तरी ही सर्व जाहिरात आली आहे. आरक्षण हा शासनाच्या संबंधित विभागाकडून व सूचनेनुसार बदल कमी जास्त होण्याची शक्यता आहे, असे येथे नमूद करण्यात आले आहे. तर त्यानुसार उपरोक्त नमूद भरती प्रक्रियेतील भरावयाच्या विविध संवर्गातील पदाचा सुधारित तपशील खालीलप्रमाणे आहे. तुम्ही पाहू शकताय की त्याचा तपशील काय आहे ते. तर तपशील बघा, ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. 22/7/2024 ते 26/7/2024पर्यंत ऑनलाईन अर्ज करायचे आहे आणि ऑनलाईन परीक्षा शुल्क हे तुम्हाला 22/7/2024 ते 27/7/2024पर्यंत भरायचं आहे. म्हणजे या कालावधीतच तुम्हाला ऑनलाईन अर्ज करून सबमिट करायचा आहे, तरच तुमचा फॉर्म भरला जाणार आहे आणि मागासवर्गीयांसाठी आहे. तर वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक हे एक पद ॲड करण्यात आलं आहे आणि त्याच्यासाठी 30 पदे भरली जाणार आहेत. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय सर्व डिटेलमध्ये. कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक याचंही पद भरलं जाणार आहे आणि त्याच्यासाठी 18 पदे आहेत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख 26/7पर्यंतच आहे, म्हणजे फक्त 4च दिवस मुदत आहे. तर तुम्ही सर्वांनी या जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांनी या जाहिरातीसाठी अर्ज करून घ्या आणि ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज भरायचा आहे. तर यानंतर आलेल्या कोणत्याही विनंतीची दखल घेतली जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि हे शुद्धीपत्रक आहे, याच्यानंतर आता कोणतंही शुद्धीपत्रक येणार नाही. तर जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांनी अर्ज करून घ्यायचा आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की कोणकोणत्या गटातील विद्यार्थ्यांसाठी आरक्षण आहे. तर बघा, आरक्षणासंदर्भात खुला प्रवर्गासाठी ग्राह्य धरण्यात येतील. महिला आरक्षणासाठी फक्त खुला प्रवर्ग ग्राह्य धरण्यात येतील. तसेच राखीव अराखीव प्रवर्गात माजी सैनिकाकरिता 3 पदे आरक्षित होती, तथापि आता 2च पदे भरली जाणार आहेत. फक्त माजी सैनिकांना फक्त 2च पदे आहेत तिथे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. वैज्ञानिक सहाय्यकाची ही पदे भरली जाणार आहेत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. आणि जे पात्र विद्यार्थी आहेत, आपले नातेवाईक, आपला मुलगा असेल तर तुम्ही त्यांचा अर्ज भरून घ्या. तर यापूर्वीच या भरतीची जाहिरात आली होती. तर हे शुद्धीपत्रक आहे. तर वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या SEBC या प्रवर्गात वर नमूद पदे उपलब्ध आहेत. त्यामुळे सदर पदासाठी अराखीव प्रवर्ग व आर्थिक दुर्बल घटक या प्रवर्गात अर्ज केलेले आणि सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी उपरोक्त शासन निर्णयात नमूद आवश्यक अर्हता आणि प्रमाणपत्र धारण करणाऱ्या उमेदवारांना सदर प्रवर्गातून निवडीसाठी पर्याय विकल्प उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी ज्या अराखीव आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातील उमेदवारांना सदर आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे, ज्यांच्याकडे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचे विहित प्राधिकाऱ्याचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल आहे, तर अशा सर्व डॉक्युमेंट ही वैध ठरणार आहेत व त्यांनी नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट काढून ठेवावे आणि अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू करावी, जेणेकरून पात्र उमेदवारांना या आरक्षणाचा लाभ घेता येईल. तसेच यापूर्वी खुला आणि आर्थिक दुर्बल घटकातील अर्ज सादर केलेल्या उमेदवारांनी आपल्या आरक्षणा प्रवर्गाबाबत सुधारणा करावयाची झाल्यास त्यांनी उपरोक्त कालावधीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. म्हणजे ज्यांनी अगोदर फॉर्म भरला आहे त्यांना जर काही डॉक्युमेंट ॲड करायचे असेल तर त्यांनाही येथे ॲड करण्याची संधी उपलब्ध आहे. तर सदर लिंक फक्त अराखीव व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील प्रवर्गातील उमेदवाराकरिताच आहे. म्हणजे फक्त SEBC, OBC हेच या जाहिरातीसाठी अर्ज करू शकतात. अराखीव आणि आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठीच ही जाहिरात आलेली आहे. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे आणि नवीन जाहिरातीचे आणि नवीन योजनेचे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला भेटतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त उमेदवारांना. तर पहा, तुम्ही यापूर्वी खुला तसेच आर्थिक दुर्बल घटकातील प्रवर्गासाठी अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना आपल्या आरक्षणाच्या प्रवर्गाबाबत सुधारणा करायची असल्यास त्यांनाही उपरोक्त कालावधीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. तर सदरची लिंक फक्त अराखीव व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील उमेदवाराकरिता खालील कालावधी दिलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय की ज्यांनी याच्या अगोदर अर्ज केलेला आहे व त्यांना काही आपल्या कागदपत्रामध्ये सुधारणा करायची आहे, म्हणजेच आरक्षणामध्ये काही त्यांची सुधारणा करायची असेल तर त्यांच्यासाठी एक लिंक ओपन करून देण्यात आली आहे. तर त्यांनी त्या लिंकवर जाऊन दिलेल्या कालावधीतच त्याच्यामध्ये जे काही आवश्यक बदल करायचे आहेत ते बदल करून घ्यायचे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याने म्हणजे EWSचं सर्टिफिकेट ज्यांना सादर करायचं आहे तेही इथं सादर करणे आवश्यक आहे. आणि जर तुम्हाला या जाहिरातीमध्ये जर ते ॲड करायचं असेल किंवा तुम्ही फॉर्म सबमिट केला असेल तर तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोड करायचे असतील तर तुम्हाला खाली एक लिंक दिलेली आहे. तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही दिलेल्या कालावधीतच त्या फॉर्म सबमिट केलेल्या त्याच्यावर तुम्ही आपली डॉक्युमेंट अपलोड करू शकताय. तर बघा, ज्यांनी अगोदर अर्ज केलेले आहेत त्यांना ही लिंक फक्त 15/7 ते 19/7 या कालावधीतच उपलब्ध आहे. नंतर त्यांना कोणतीही चेंजेस होणार नाहीत. आणि ज्यांनी नव्याने अर्ज केलेले आहेत, नव्याने अर्ज ज्यांनी करणार आहेत त्यांनी 22/7/2024 ते 27/7/2024 या दरम्यान करावे. व ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेले आहेत त्यांनी ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेले आहेत त्यांनी फक्त 15 जुलै 2024 ते 19 जुलै 2024पर्यंतच आपली जी आवश्यक कागदपत्रे आहेत ती अपलोड करून घ्यावी. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.